रिलस्टार सुरेंद्र पाटीलला अटक, बलात्काराच्या गुन्ह्यानंतर होता फरार. Dombivli king reelstrarsurendrapatil याला ठाणे पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकाने अटक केली आहे. त्याच्यावर डोंबिवलीत अत्याचार प्रकरणी गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर तो फरार झाला होता. पोलिसांनी त्याला नाशिक येथून अटक केली असून पुढील तपासासाठी मानपाडा पोलिसांच्या ताब्यात दिलंय. ठाकुर्ली येथील रिलस्टार सुरेंद्र पाटील याचे समाजमाध्यमांवर दोनशे शहात्तर के इतके फॉलोअर्स आहेत. त्याने एका तरुणीला मुंबई विमानतळावर एअर होस्टेस म्हणून कामाला लावतो असं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला होता. सुरेंद्रने नोकरी लावण्याचं आमिष दाखवून आपली फसवणूक केली आणि अत्याचार केला असल्याची तक्रार पीडित तरुणीने मानपाडा पोलीस ठाण्यात केली होती. त्याच्यावर गुन्हा दाखल होताच आणखी एका महिलेने लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला. महिलेच्या तक्रारीनुसार ठाकुर्ली येथील विकासक सुरेंद्र पाटीलच्या मालकीच्या गाळ्यात तिने एक व्यवसाय सुरू केला होता. या व्यवसायाला भरभराटी न मिळाल्याने तो व्यवसाय आर्थिक नुकसानीमुळे बंद करावा लागला. गाळ्यात काही तांत्रिक यंत्रणा होती. ती परत घेण्यासाठी सुरेंद्र पाटील यांची भेट घेतली. त्यावेळी गाळ्यातील यंत्रणा परत घेण्याचं आश्वासन देत सुरेंद्र पाटील याने बलात्कार केल्याचा आरोप या महिलेने रामनगर पोलीस ठाण्यातील तक्रारीत केला होता. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. गुन्हा दाखल होताच सुरेंद्रने बचावासाठी पळ काढला होता. खंडणीविरोधी पथकाने त्याला शुक्रवारी रात्री नाशिकमधून अटक केली. सोशल मीडियावर रीलस्टार म्हणून चर्चेत असलेल्या सुरेंद्र पाटीलच्या या कृत्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे डोंबिवलीतील स्वयंघोषित डोंबिवली किंग आता वादात सापडला आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.